दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोज सोमवारला हरीश काळे, तहसीलदार आर्वी यांच्यामार्फत श्री हरदीप एस पुरी, पेट्रोलियम व प्राकृतिक गॅस केंद्रीय मंत्री, दिल्ली यांना निवेदन पाठवण्यात आले. आर्वी वर्धा या ठिकाणी गेल्या आठ दहा दिवसापासून भेसळयुक्त petrol आल्याने लोकांना त्यांचा खूप त्रास सहन करावा लागला. या माध्यमातून लोकांच्या पैशाची लूट petrol विक्रेत्या कंपनीतर्फे झाली. ज्या दुचाकी गाडी दुरुस्त करणारे कारागीर गाडी पुन्हा पुन्हा येत असल्याने त्यांना सुद्धा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. या भेसळयुक्त पेट्रोलमुळे दुचाकी गाड्या ऑटोमॅटिक रेस होत आहे. यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढायची शक्यता आहे. बऱ्याच गाड्याच्या इंजिनमध्ये प्रॉब्लेम झाले, त्यामुळे नको तिथे लोकांच्या पैशाचा चुराडा झाला. याला जबाबदार कोण? सरकारने यानंतर असे होऊ नये याची दक्षता घ्यावी, अन्यथा आदर्श एकता सामाजिक संघटना maharashtra राज्यतर्फे आंदोलन करण्यात येईल.